विसरा मार्केटची गडबड, करा समता SIP ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222. कोपरगाव नगरपालिका निवडणुकीसंदर्भातील सुरू असलेली गोंधळाची स्थिती अखेर संपुष्टात आली असून निवडणुका अधिकृतपणे स्थगित करण्यात आल्या आहेत. निवडणूक आयोगाच्या ताज्या पत्रानुसार 29 नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या अपिलामुळे सदरची निवडणूक प्रक्रिया तात्पुरती थांबविण्याचे आदेश देण्यात आले होते. मिळालेल्या माहितीनुसार 21 नोव्हेंबर रोजी दाखल झालेल्या अपिलावर 24 नोव्हेंबरला न्यायालयानं निकाल दिला. न्यायालयाच्या आदेशानुसार माघारीसाठी 3 दिवसांची मुदत देणे आवश्यक होते. मात्र नगरपालिका निवडणूक अधिनियम 1966 कलम 1ब नुसार अपेक्षित प्रक्रिया वेळेत पार पडू न शकल्यामुळे निवडणूक पुढे ढकलण्याशिवाय पर्याय राहिला नाही. याबाबत निवडणूक अधिकारी भारती सागरे यांनी अधिकृत माहिती देताना सांगितले की, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण न झाल्यानं आणि न्यायालयाच्या निर्देशांचा आदर करत कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. निवडणुकीसाठी नवा कार्यक्रम केव्हा जाहीर होईल याबाबत अद्याप अधिकृत माहिती उपलब्ध नाही. ही घडामोड होताच शहरातील राजकीय वातावरणात पुन्हा एकदा खळबळ उडाल्याचं दिसून येत आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
अपिलामुळं की सदरची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे ती स्थगित करण्यात यावी असा 29/11ला एक पत्र देऊन आयोगानं सांगितलेलं होतं. त्यानुसार आज आपल्याकडे 21 तारखेला जे काही अपील झालेलं होतं आणि 24 तारखेला त्या अपिलाचा कोर्टानं आपल्याला निर्णय दिलेला होता. कोर्टाच्या अपिलाच्या निर्णयानुसार 3 दिवसाची मुदत ही माघारीसाठी आवश्यक होती, परंतु निवडणूक आयोगाच्या कार्यक्रमानुसार म्हणजेच नगरपालिका निवडणूक नियम 1966च्या नियम 17(1)(ब) नुसार कार्यवाही न झाल्यामुळं सदरची निवडणूक ही स्थगित करण्याचा निर्णय हा निवडणूक आयोगाने घेतलेला आहे आणि त्यानुसार माननीय जिल्हाधिकारी यांनी सुधारित कार्यक्रम घोषित करायचा आहे. 4 तारखेला जिल्हाधिकारी सुधारित कार्यक्रम घोषित करतील आणि त्यानुसार पुढचा जो निवडणुकीची प्रक्रिया आहे ती चालू ठेवण्यात येईल. धन्यवाद.
चविष्ट मिठाई मिळण्याचं उत्तम व दर्जेदार ठिकाण राजस्थान स्वीट्स. दीपावलीचा सण द्विगुणित करा राजस्थान स्वीट येथील मिठाई व दिवाळीच्या फराळाने. राजस्थान स्वीट्समध्ये मिळेल सर्व प्रकारची मिठाई तसेच दिवाळीचे सर्व फराळाचे पदार्थ. राजस्थान स्वीट्स, कोपरगाव येथील आमच्या शाखा: छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मागे, ST stand समोर, महाजन सॉमिल, येवला रोड, कोपरगाव, गोदावरी कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 1, संजीवनी.